नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत सँडविच. त्यासाठी इथे लागणारे साहित्य बघा. इथं मी ब्रेड घेतलेले आहेत, काकडी घेतलेली आहे अशी स्लाइस करून, परत कांद्याच्या देखील तशा स्लाइस केलेल्या आहे, टोमॅटो लागणार आहे, हा टोमॅटो सॉस, अजून मेयोनीज लागणार आहे आणि ही चीज आहे. चला आता आपण बनवायला सुरू करूया. आता आपण एक एका ह्याच्यावरती मेयोनीज टाकणार आहोत आणि एका ह्याच्यावरती टोमॅटो केचप टाकणार आहोत. आता ह्याला सगळ्या बाजूनी लावून घ्यायचं आहे सगळं. आता आपण ह्याच्यावरती कांदा ठेवणार आहोत, त्यानंतर काकडीची स्लाइस ठेवायची, टोमॅटो, आता आपण त्याच्यावरती चीज टाकूया थोडीशी खिसून. आता ही बाजू ह्याच्यावरती अशी टाकून घेऊयात आणि आता ह्याला आपण असेच आपण सगळं कर सगळे बनवून घेऊयात. आता हे आपले बनवून झालेले आहेत. आता आपण ह्याला थोडंसं तूप लावून भाजून घेऊयात. आता आपण गॅस पेटवूयात, तवा ठेवूया गरम करण्यासाठी. त्याच्यावरती थोडंसं तूप टाकून घ्यायचं. आता हे आपला गरम झालेला आहे तवा, आपण त्याच्यामध्ये ठेवूया. ह्याला मस्त असं दोन्ही बाजूनी शेकून घ्यायचे भाजून. आता आपण ह्याच्या थोडंसं वरती देखील थोडं तूप टाकून घेऊयात. तुमच्याकडे बटर असेल तर तुम्ही बटर देखील टाकू शकता. तर आपण ह्याला थोडं पलटूया, खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. आता हे आपलं झालेलं आहे, आपण ह्याला आता काढून घेऊयात. मस्त असं भाजलेलं आहे खरपूस. आता ह्याला आपण कट मारून घेऊया. हे बघू शकता किती छान असं आपलं सँडविच बनवून तयार आहे. मस्तपैकी आपलं सँडविच बनवून तयार आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. आणि नक्की कमेंट करून सांगा माझा व्हिडिओ कसा वाटला.